जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांनी पावसाच्या गुडघाभर पाण्यातून प्रवास करत नुकसानीचा आढावा घेतला. मुसळधार पावसामुळे जालना शहरातील कोठारी नगर भागात गुडघाभर पाणी साचलंय. कोठारी नगरमधील परिस्थितीची आमदार अर्जुन खोतकर यांनी महापालिकेला लवकरात लवकर पाण्याचा निचरा करण्याच्या सूचना दिल्या. आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी पावसाच्या गुडघाभर पाण्यातून प्रवास करत नुकसानीचा आढावा घेतलाय. मुसळधार पावसामुळे जालना शहरातील कोठारी नगर भागात गुडघाभर पाणी साचलंय. यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसारोपयोगी साहित्याचंही नुकसान झालं आहे. या परिस्थितीची आमदार अर्जुन खोतकर यांना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांनी पाहणी करून महापालिकेला तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. यावेळी दिनकर दादा घेवंदे, मनोज लाखोले, गोपाल काब्ये, पांडुरंग खैरे, सुशील भावसार, दीपक वैद्य, आकाश जगताप, राहुल कानडे आदींची उपस्थिती होती.
मला सांगा, कोठारी नगरमध्ये की पाणी साचलं, आज तुम्ही पाहणी केलेली आहे भाऊ, काय सांगणार?
खरं तर कोठारे नगरमधून मला लाखोळे यांचा फोन आला की घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. मी तातडीने माननीय आयुक्त महोदयांना फोन केला की असाल तसे तुम्ही या आणि माननीय आयुक्त पवार, आमचे विष्णू पाचफुले शहर प्रमुख, ही सर्व मंडळी या ठिकाणी कोठारी नगरमधल्या
श्रीकृपा
श्रीकृपा रेसिडेन्सी इथं आम्ही या ठिकाणी आलो. आल्यानंतर अत्यंत विदारक आणि भयानक अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी आहे. लोकांच्या घरामध्ये या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे, बेडरूमपर्यंत पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. निश्चितपणे तातडीनं माननीय आयुक्त महोदयांनी आणि मी सूचना केलेल्या आहेत पवार यांना की ताबडतोब JCB मागवा, ताबडतोब तो नाला जिथं डायव्हर्ट करता येईल तो डायव्हर्ट करा. आम्ही आजच्या आज एनी हो एनी कंडिशन आजच्या आज आम्ही त्या ठिकाणी यंत्रणा कामाला लावतो, नाला डायव्हर्ट करू. आम्ही ते नाला पाहायला जातो आत्ता, परंतु जे झालं आहे चित्र ते फार भयानक आहे आणि खूप लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, खूप लोकांची अडचण या ठिकाणी निर्माण झाली. खरं तर जो काही त्रास जनतेला झाला त्याची दखल आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आणि महानगरपालिका कामाला लागलेली आहे. माननीय आयुक्तसुद्धा या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
शहरामध्ये पाणी साचलेले आहे कोठारी नगरमध्ये.
नाही, सकाळपासूनच इथं फोन सुरू होते. सकाळी आमचा JCB आला होता. थोडा काम झालं आहे, पण ह्या भागात पाणी नेहमी येतं, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी कधी आलं नाही. तर नेमकं पाणी का आलं आहे त्याचं कारण आता स्थानिकांना विचारल्यानंतरच आमच्या लक्षात आलं की काही भागातून पाणी या भागात सोडलं गेलं आहे, तर ते पाणी नदीपर्यंत, तिकडल्या तिकडंच नदीपर्यंत कसं पोहोचता येईल तर यासाठीच्या उपाययोजना आपण लगेच सुरू करतो आहे. JCB असतील किंवा नाला तयार करणं असेल आता खोदकाम करून, तर तसा करून आपण आजच्या आज हे पाणी नदीपर्यंत कसं वरच्या भागापासूनच खालच्या भागापर्यंत प्रत्येक भागातून नदीपर्यंत जवळचे नाले तयार करून पाणी तिकडे आपण डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतो.
कधीपर्यंत हा प्रश्न सुटेल सर? कारण
आता आपण काम सुरू करतोय. तर प्रश्न हा एक मोठ्या लेवलवरचा विषय आहे. आता नेमकं याची टोपोग्राफी आणि पाण्याचं फ्लो लक्षात घेतल्यानंतरच आपल्या लक्षात येईल की ते नाला कुठून कसं करणं आवश्यक आहे. तर परमनंट उपाययोजना करणं आवश्यक आहे. गेल्या कित्येक वर्षाचा हा विषय आहे. त्याच्यासाठी काही परमनंट उपाययोजना करता येते का ते पण प्रशासनामार्फत आणि माननीय आमदार महोदयांशी चर्चा करून त्यामध्ये आम्ही निर्णय घेतो.